नमस्कार मित्रांनो, करिअर कट्टा या चॅनलवरती आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत आहे. माता आणि भगिनींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी खूप महत्त्वाची अशी यामध्ये माहिती दिलेली आहे. कारण सत्तावीस लाख फॉर्म हे अजूनही पेंडिंग आहेत, त्याला फक्त एकच कारण आहे, तेच कारण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि ज्यांना ज्यांना पैसे सतरा तारखेला येणार आहेत त्यांनी आता काय करायचं आहे यासाठीही त्यांनी सांगितलेलं आहे. कोणतं बँक खातं चालणार आहे, कोणतं चालणार नाही आणि जे seeding आहेत ती कसली पाहिजेत हे सुद्धा या याच्यामध्ये त्यांनी सविस्तर सांगितलेलं आहे. त्या अदिती तटकरे यांनी त्यासाठी विशेष अशी मोहीम राबवावी असं सुद्धा प्रशासनाला आवाहन केलेलं आहे संबंधित अधिकाऱ्यांना. त्यामुळे ही माहिती महत्त्वाची आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला समजेल की तुम्ही यात पात्र आहात की नाही हे तुम्हाला समजेल व तुम्हाला सतरा तारखेला पैसे येणार आहेत की नाही हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण समजेल. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन अपडेट्स आल्या की लवकरात लवकर आम्ही तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून समजून कळवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा मित्रांनो, माहिती व जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र शासन यांच्याकडून ही बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडण्यासाठी मोहीम राबवावी असं महिला व बा बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. तर बातमी काय आहे ते बघूया आपण. सतरा ऑगस्ट रोजी प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली लाभ वितरण कार्यक्रम घेण्यात यावे. म्हणजे सतरा ऑगस्टला प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली याचा लाभाचं वितरण होणार आहे. ते बघूया आपण पुढे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभाचे वितरण येत्या सतरा ऑगस्ट रोजी करण्यात येणार आहे. दिनांक एकतीस जुलैपर्यंत अर्ज केलेल्या पात्र लाभार्थी महिलांना अर्ज जोडणी केलेल्या त्यांच्या बँक खात्यात थेट लाभ मिळणार आहे. माता भगिनींनो, हे बघा, ही बातमी बघा. तुम्हाला आधार कार्डला जी बँक लिंक आहे, जी बँक seeding आहे त्यांनाच पैसे मिळणार आहेत. डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिशरी अकाउंट, या अकाउंटवरती तुम्हाला पैसे मिळणार आहेत असं त्यांनी स्पष्टपणे इथं सांगितलेलं आहे. सतरा ऑगस्टला पैसे मिळणार आहेत आणि ते कधी, दिनांक एकतीस जुलैपर्यंत अर्ज केलेला, म्हणजे एकतीस जुलैपर्यंत ज्यांनी ज्यांनी अर्ज केले आणि ते पात्र झालेत, ज्यांचे अप्रूव्ह झालेत त्यांना पैसे मिळणार आहेत. तर तुम्हाला एक रुपया आला न आला हे त्यांनी फक्त चेकिंगसाठी केलं होतं, त्यामुळे एक रुपया आला नाही मग मला पैसे येतील का असं नाही, तुम्हाला सर्वांना पैसे येणार. ज्यांचे ज्यांचे अर्ज हे एकतीस जुलैपर्यंत पात्र झाले आहेत आणि ज्यांच्या आधारला बँक seeding आहे त्यांना सतरा ऑगस्टला पैसे मिळणार आहेत. तुम्ही निश्चिंत राहा, त्यांना पैसे मिळणार. आणि ज्या पण यात दुसरीही महत्त्वाची बातमी आहे ती आपण वाचूया. ज्या पात्र महिलांच्या बँक खात्याशी आधार जोड आधार जोडले नाही अशा लाभार्थ्यांचे बँक खात्याशी आधार क्रमांक जोडून घेण्यासाठी जिल्हा विशेष शिबिराचे आयोजन करावे. आधार जोडणी झाल्यावर या पात्र महिलांच्या खात्यात योजनेचा लाभ मिळणार आहे असे महिला व बालविकास मंत्री कुमारी अदिती तटकरे यांनी आज सांगितलेलं आहे.
त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आधार कार्डला जी बँक लिंक नाही त्याच्यासाठी त्या शिबिराचं आयोजन त्यांनी करणार आहेत. बँकेकडून शिबिर घेण्यात येतील किंवा अधिकाऱ्याकडून शिबिर घेण्यात येतील, पण तुम्हीही जास्तीत जास्त यामध्ये भाग नोंदवा आणि तुम्ही लवकरात लवकर बँकेला आधार कार्ड seeding करून घ्या, तरच पैसे येणार आहेत. अदिती तटकरे यांनी पुढेही सांगितलं आहे की बा माझी लाडकी बहीण योजना ही राज्यातील महिलांसाठीच महत्त्वाची आहे. या योजनेचा लाभ वितरणाच्या राज्यस्तरीय कार्यक्रम येत्या सतरा ऑगस्ट रोजी पुण्यात होणार आहे. याचवेळी प्रत्येक जिल्ह्यातील पालकमंत्री त्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम घेण्यात यावेत. जे जेथे पालकमंत्री उपस्थित नसतील तिथे त्या जिल्ह्यात खासदार, आमदार यांच्या उपस्थितीत त्याचवेळी लाभ वितरणाचा जिल्हास्तरीय कार्यक्रम घेण्यात यावा. त्या ठिकाणी राज्यस्तरीय कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण दाखवण्यात यावे असेही त्यांनी सांगितलं आहे. आता इथून ही पुढची माहिती ही तुमच्यासाठी महत्त्वाची आहे, म्हणजे कोणते कोणते अकाउंट, किती अकाउंट राहिलेले आहेत लिंक करायचे, त्यात तुम्ही तर नाही ना, हे चेक करा नक्की. या योजनेत आतापर्यंत एक कोटी पस्तीस लाख लाभार्थ्यांची यादी तयार झालेली आहे. एक कोटी पस्तीस लाख लाभार्थ्यांची यादी त्यांच्याकडे तयार आहे. या योजनेच्या लाभार्थ्यांना थेट बँक खात्यात डीबीटीद्वारे, बघा त्यांनी स्पष्ट सांगितलंय डीबीटीद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिशरी अकाउंट, म्हणजे तुमच्या बँकेला आधार कार्ड seeding असलंच पाहिजे, त्या अकाउंटमध्ये तुम्हाला पैसे येणार आहेत. तुम्ही जे फॉर्म भरताना कोणता अकाउंट दिले हे जास्त मॅन्डेटरी नाही, तुमच्या ज्या बँकेला अकाउंट नंबर seeding आहे त्यावरतीच येणार आहे पैसे. पात्र झालेल्या लाभार्थ्यांपैकी सुमारे सत्तावीस लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेलेले नाहीत. त्यांच्या असं निदर्शनात हे आलं आहे की सत्तावीस लाख लाभार्थी आहेत महिलांची खाती की त्यांच्या आधार कार्डला बँक खाते जोडलेलंच नाही, कोणतंच जोडलेलं नाही. की तुम्ही नक्की जोडून घ्या, या तुम्ही तर नाही ना हे बघा मी तुम्हाला सांगतो ते कसं लिंक करायचं आहे हे मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कसं चेक करायचं, तुमच्या आधारची वेबसाईट कोणती आहे त्यावरती जाऊन कसं चेक करायचं हे तुम्ही नक्की आजच्या आज चेक करा. तुम्ही पूर्ण व्हिडिओ हा बघा, तुम्हाला सर्व माहिती मिळेल त्यातमध्ये. या लाभार्थ्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडण्याची विशेष मोहीम प्रत्येक जिल्ह्यात राबवावी. कोणत्याही लाभार्थी यापासून वंचित राहणार नाही याची दक्षता प्रशासनाने घ्यावी. यासाठी जिल्हास्तरीय बँकर्सची मदत घेण्यात यावी. येत्या सतरा ऑगस्टपर्यंत जास्तीत जास्त लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडून घ्यावेत अशा सूचना तटकरे यांनी दिलेल्या आहेत. त्यांनी तशा सूचनाही बँकर्सच्या मदतीने हे सर्व काम होईल असे सूचना त्यांनी दिल्या आहेत. पुढे त्यांनी असंही सांगितलं, बँक खात्याशी आधार क्रमांक जोडल्यानंतर पात्र लाभार्थ्यांना मिळणार लाभ. त्यांनी स्पष्ट अशा इंटिमेशन इथे दिलेल्या आहेत की माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज केलेल्या व बँक खात्याशी आधार क्रमांक जोडलेल्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यात येत्या सतरा ऑगस्ट रोजी लाभाचे दोन हप्ते मिळणार आहेत. म्हणजे पंधराशे रुपये तुम्हाला बँकेला जे काही आधार कार्ड कोणत्या बँकेला लिंक आहे त्या खात्यात तुम्हाला पैसे येणार आहेत. परंतु ज्यांच्या बँके बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले नाहीत अशा पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या खात्याशी आधार क्रमांक जोडले गेल्यानंतर लाभाची रक्कम मिळणार आहे. कोणत्याही पात्र लाभार्थी यापासून वंचित राहणार नाहीत. सतरा ऑगस्ट रोजी लाभ न मिळालेल्या लाभार्थ्यांना आपले बँक खात्याशी तातडीने आधार क्रमांक जोडून घ्यावे असेही असे आवाहनही तटकरे यांनी केलेलं आहे. तटकरे यांनी केलेलं आहे.
हे बघा मित्र, हे बघा महिला भगिनींनो, यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे ज्यांच्या आधारला बँक लिंक नाही त्यांना पैसे मिळणार नाहीत. पण मिळणार नाहीत म्हणजे असं नाही की सतरा तारखेला मिळाले नाहीत म्हणजे नंतर मिळणार नाहीत. तर तुम्ही जास्तीत जास्त लवकरात लवकर तुमच्या बँक खात्याशी अकाउंट नंबर लिंक करून घ्या. लिंक जर seeding झालं तर तुम्हाला पैसे मिळणार आहेत, म्हणजे सतरा तारखेनंतर सुद्धा पैसे देण्याची तरतूद चालू राहणारच आहे. त्यामुळे लवकरात लवकर हे करून घ्या, लिंक करून घ्या. तुमच्या आधार कार्डला बँक लिंक आहे की नाही हे कसं बघायचं आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये हे आपण बघू, किंवा गुगलवरती जाऊन सुद्धा हे ओपन करू शकता. गुगलवरती जाऊन गुगल गुगलला इथं सर्च बारमध्ये टाकायचं आहे my Aadhaar dot U D U I D A I dot G O V dot in. He website मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला देतो, तुम्ही तिथून जाऊन ते घेऊ, तिथून जाऊन डायरेक्ट तुम्ही लिंक करून जाऊ शकता तिकडे त्या वेबसाईटवरती. मग तरीही ही वेबसाईट मी स्क्रीनवरती चालू ठेवतो, ती बघा तुम्ही. या याच्यावरती क्लिक करून सर्चला ओके केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस येईल पूर्ण मोबाईलवरती, मोबाईलवरती येईल किंवा पीसीवरती करत असाल तर पीसीवरती येईल. Welcome to my Aadhaar, welcome to my Aadhaar असा हे झाल्यानंतर याला स्क्रोल करा, खाली घ्या. इथं एक हा ऑप्शन तुम्हाला दिसेल bank seeding status, bank seeding seeding status, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला हा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये लिहिलेलं आहे log in to Aadhaar via O T P. आता इथे तुम्हाला तुमच्या आधार कार्ड तुमचा जो नंबर आहे तो आधार कार्ड नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे, कारण आधार कार्ड नंबर टाकून ते तुम्हाला सर्च करून देणार आहे की तुमच्या आधार कार्डला कोणती बँक नंबर बँक लिंक आहे. सर्व काही त्यामध्ये आपल्याला माहिती पडते की कोणती बँक लिंक आहे वगैरे सर्व गोष्टी. टाकूया आपण इथं Aadhaar card number. Aadhaar card number टाकल्यानंतर इथं जो कॅप्चा आहे तो कॅप्चा इथे टाकून घ्यायचा आहे मित्रांनो, आणि log in with O T P त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती तुम्हाला ओ टी पी येणार आहे. ओ टी पी आलेला आहे, मी ओ टी पी टाकून घेतो इथं. ओ टी पी टाकल्यानंतर लॉग इन करायचं आहे मित्रांनो. लॉग इन केल्यानंतर थोडा वेळ घेईल, तुम्हाला असा इंटरफेस येईल. त्यामध्ये तुम्हाला बघा हे लॉग इन झालेलं आहे, तुमचं आधारचं जे काही पेज होतं ते सर्व लॉग इन झालेलं आहे इथं. यामध्ये सगळं यामध्ये सर्व तुमच्या डिटेल्स वगैरे तुम्हाला बघायला मिळते. इथं बघा या कोपऱ्यात बँक seeding स्टेटस इथं आहे, बँक seeding स्टेटस, याच्यावरती क्लिक करायचं आहे परत. याच्यावरती क्लिक केल्यानंतर हे बघा मित्रांनो, यामध्ये सर्व काही तुम्हाला दिसणार आहे. Congratulation, your Aadhaar bank mapping has been done, म्हणजे इथं ओके आहे. इथं ओके आहे म्हणजे तुमच्या आधार कार्डला कोण कोण तुमची जी बँक आहे ती लिंक आहे, कोणती का असेना पण तुमच्या आधार कार्डला बँक लिंक आहे. त्यामुळे तुम्हाला निश्चिंत, जर तुम्ही पी एम किसानचा जर तुम्ही लाडक्या बहिणीचा वार फॉर्म भरला असेल तर तुम्हाला हे पैसे या बँकेच्या अकाउंटमध्ये येणार आहेत. हे seeding असणं हे गरजेचं आहे. तुम्ही हे तुमच्या मोबाईलवरती चेक करू शकता. त्याच्यावरती खाली बघा तुमचा आधार कार्ड नंबर दिलेला आहे, तुमचं कोणती बँक आहे त्या बँकेचं नाव सुद्धा दिलं आहे. इथं बँक ऑफ इंडिया आहे त्यामुळे ते बँक ऑफ इंडियाचं नाव दिलं आहे. बँक seeding स्टेटस ॲक्टिव्ह, हे ॲक्टिव्ह असलं पाहिजे. इथे जर इनॲक्टिव्ह असेल किंवा तिथं काहीतरी डिसेबल असेल असं असेल तर तुम्ही ते बँकेत जाऊन ऍक्टिव्ह करून घ्यायचं आहे तिथं केवायसी. तर महिला भगिनींनो, हा व्हिडिओ तुम्ही बघितला, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा तुम्ही तुमच्या डेस्कटॉपवरून किंवा तुमच्या मोबाईलवरून तुम्ही ते कसं लिंक का लिंक आहे की नाही हे तुम्ही चेक करू शकता. जर तुमचा अजूनही लिंक नसेल किंवा बँकेत तुम्हाला वेळ लागणार असेल, प्रत्येक बँकेचे वेगवेगळे असे नियम आहेत, त्यांची कालावधी वेगळी आहे. जर तुम्हाला तसं वाटत असेल की बाबा वेळ जातोय आणि आपल्याला लवकरात लवकर मिळत नाही, तर तुम्ही पोस्टाचं digital account I P P B हे जे अकाउंट आहे डिजिटलचं ते तुम्ही जाऊन काढू शकता. पोस्टात तर तुम्हाला चोवीस तासात तुमच्या आधारला तुमचं पोस्टाचं अकाउंट हे seeding होतं, चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात ते होऊन जातं. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर जर पैसे पाहिजे असेल तर तुम्ही पोस्टात सुद्धा अकाउंट काढू शकता. हे तुम्हाला एक ऑप्शन चांगला आहे. आता ते तुम्ही ठरवा, लवकरात लवकर जाऊन तुम्ही पोस्टात जरी केलं, तुमच्या बँकेत जाऊन संपर्क करा, जर नसेल होत लवकरात लवकर तुम्ही पोस्टाचं अकाउंट काढून लवकरात लवकर तुम्हाला पैसे मिळतील याची तुम्ही दक्षता घेऊन लवकरात लवकर ते काम करून घ्या. आम्ही लवकरात तुम्हाला पैसे मिळावे यासाठीच आम्ही हा व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओवरती जर तुम्ही चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, कारण अशाच नवीन नवीन अपडेट्स आम्ही तुम्हाला देत राहतो. तुम्हाला या या माध्यमातून माहिती पडतं की तुम्हाला काय तुमच्या अकाउंटमध्ये, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला अशाच नवीन नवीन अपडेट्स, लाडक्या बहिणीच्या अपडेट्स तुम्हाला आम्ही देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या नातेवाईकांना सुद्धा शेअर करा, कारण सत्तावीस लाख फॉर्म हे अजून बँकेला आधार कार्डशी लिंक नाहीत. तर कोण आहे तुमचे नातेवाईक जरी असतील तर हा व्हिडिओ त्यांना मदत ठरेल आणि ते लिंक करून घेतील. त्यासाठी तुमच्या नातेवाईकांना वगैरे हा व्हिडिओ शेअर करा. माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तरीही कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. तर चला परत भेटू एक नवीन व्हिडिओ घेऊन नवीन एक योजनेचा. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.